सोलापूरच्या सिद्धेश्वर यात्रेला आंध्र, कर्नाटक, तेलंगणासह महाराष्ट्रात खूप महत्व आहे. यात्रेदरम्यान होणारी फटाक्यांची आतषबाजी या यात्रेचं एक प्रमुख आकर्षण असते. स्थानिक लोक या यात्रेला गड्डा यात्रा आणि आतिषबाजीला दारुकाम असे म्हणतात. संक्रांतीच्या वेळी भरणाऱ्या यात्रेत अक्षता सोहळा, होम आणि नंदी ध्वज असे कार्यक्रम असतात. त्यानंतर होम मैदानावर फटाक्यांची आकर्षक आतिषबाजी होते. यावर्षी देखील शोभेची दारू पाहण्यासाठी महाराष्ट्रासह आजूबाजूच्या राज्यातूनही लोक आले होते. कुटुंबासह दारूकाम पाहण्यासाठी आलेल्या भाविकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. सोलापूर परिसरातील सांगोला, मंगळवेढा, बोरामणी, शेटफळ इथे शोभेची दारू बनवणारे कारखाने आणि तेथील कलाकार वेगवेगळ्या रंगाची आणि आकाराची आतषबाजी करून आपली कला सादर करतात. आतिषबाजीतून वेगवेगळे प्रकार, भारताचा नकाशा, धबधबा अशा कलाकृती सादर केल्या गेल्या. देवस्थान कमिटीच्या वतीने या शोभेची दारुकाममध्ये सहभागी होणाऱ्या फायर वर्कर्स यांना बक्षीस देखील दिले. हे दारुकाम पाहताना आकाशात उल्का वर्षाव होत आहे असे विलोभनीय दृश्य होते. हा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी भक्तांचा जनसागर होम मैदानावर उसळला होता. सोलापूर शहर प्रतिनिधी जगदीश कोरीमठ, Shivshahi News, सोलापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.